Hello and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी बनवलेलं आहे homemade vanilla icecream आणि हे आईस्क्रीम ना एकदम कमी खर्चात होतं आणि बाजारामध्ये मिळतं तेवढं आपण त्याचं टेक्स्चर एकदम हंड्रेड पर्सेंट येत नाही, नाईंटी पर्सेंट तरी आपण कवर करतो, कारण बाजारातल्या आईस्क्रीममध्ये बऱ्याच वेळा प्रिझर्वेटिव्ह प्रिझर्वेटिव्स असतात. सो पण हे घरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त क्रीमी टेक्स्चर येतं, टेस्टी लागतं. आता त्यासाठी काय करायचं आहे ना, एक वाटी गरम करून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. सो एकाच वाटीने सगळे तुम्हाला हे मेजरमेंट मोजून घ्यायचं आहे. एक वाटी तुम्ही दूध घेतलं तर पाव वाटी मिल्क पावडर घ्यायची, एक जो पोहे खायचा चमचा असतो तो चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. सो ह्याला आता चमच्याने छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातल्या प मिल्क पावडरमुळे ज्या गुठळ्या वगैरे होतात त्या आपल्याला छान मोडून घ्यायच्यात. तर गॅसवर ठेवून आधी या गुठळ्या मोडून घ्या.
सो आता ह्याला पूर्ण मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपण गॅस पेटवून हे भांडं ठेवायचं आहे आणि या दुधाला थोडीशी हलकीशी उकळी येऊन द्यायची, कारण कॉर्नफ्लॉवर टाकले आपण यामध्ये, त्यामुळे छान घट्टसरपणा येतो या दुधाला आणि हलकीशी उकळी येऊन द्यायची बस, बाकी काही जास्त करायचं नाही. आणि सतत चमच्याने याला हलवत राहणे तर हे खाली लागू शकतं. सो याला सतत हलवत मी याला एक मीडियम फ्लेमवरती किंवा एकदम लो फ्लेम ठेवा आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता दुधाचं एकदम घट्टसर झालं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं, अजिबात आपल्याला हे गरम नको आहे. सो हे थंड होतं आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर यासाठी मी ही ट्रॉपोलाईटची व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, जी आपण केकसाठी यूज करतो. आता ही क्रीमसुद्धा आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये घ्यायची आहे, म्हणजे ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने आपल्याला तेवढीच क्रीम घ्यायची आहे. सो आता ही क्रीम पूर्ण वाटी भरून मी घेतलेली आहे आणि आता या बाउलमध्ये का काढून घेऊया. सो माझ्याकडे आता बीटर अवेलेबल नव्हता, नाहीतर मी नेहमी बीटरने फेटते, पण आज मी विस्कने ट्राय करणार आहे. सो ह्याने थोडासा टाईम लागतो पण छान फेटलं जातं ह्यानेसुद्धा. सो याला एक पाच ते दहा मिनटं मला लागले एवढी क्रीम फेटायला. तर एकाच डिरेक्शनने चांगलं ह्याला फेटून घ्यायचं आहे. सो थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता मी दोन्ही हाताने छान विस्क करून घेतलं आणि क्रीम थोडीशी फुललेली आहे. आणि आता मी तुम्हाला हे बाऊल जो आहे तो उलटा करून दाखवते की क्रीम छान आपली सेट झालेली आहे. सो तुम्हाला पूर्ण ही क्रीम सेट होईपर्यंत आपण पूर्ण भांडं उलटं केल्यानंतर क्रीम गिर पडणार नाही एवढी हिला फेटून घ्यायची. सो आता ही क्रीम आपली आईस्क्रीम बनवण्यासाठी रेडी झालेली आहे. यामध्ये आपल्याला जे दुधाचं मिश्रण थंड झालेलं आहे ते आपल्याला गाळून टाकायचं आहे, कारण यामध्ये काय गुठळ्या वगैरे असतील ते निघून जातील, त्यामुळे मी ह्याला छान गाळून टाकलेलं आहे.
आता सगळ्यात लास्ट याच्यामध्ये आपल्याला घालायचं पाव वाटी कंडेन्स मिल्क आणि हे कंडेन्स मिल्क तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथे पाव वाटी घातलेला आहे, कारण आपण साखरसुद्धा घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार गोडानुसार तुम्ही घालू शकता. आता चार ते पाच ड्रॉप यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे आणि ह्याला छान मिक्स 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 करून घ्यायचं आहे. सो कंडेन्स मिल्क तर तुम्हाला माहितीच आहे, ते असंही खायला खूप जास्त टेस्टी लागतं.
सो आता एक मी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये हे सगळं पोर करून घेतलं आहे, झाकण लावायचं आहे आणि पूर्णपणे ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. सो माझा डब्बा पूर्ण पॅक आहे, सो त्यामुळे मी काय पेपर वगैरे लावला नाही. तुमचा डब डब्बा पॅक नसेल तर तुम्ही काहीतरी प्लास्टिकचा पेपर वगैरे लावा. आणि जिथे आपण बर्फ सेट करतो तिथे आपल्याला सेट करून घ्यायचे. तर ही आईस्क्रीम मी रात्री ठेवली होती आणि र रात पूर्ण रात्र आणि नेक्स्ट डेचा पूर्ण डे असं मी पूर्ण हिला सेट केलेली आहे. आणि मग रात्री मी तिला ओपन करून बघितली, तुम्ही बघू शकता मस्त सेट झालेली आहे. सो इथे माझ्याकडे स्कूपर नाही आहे म्हणून मग मी स्कूपरच्या शेपचा एक माझ्याकडे चमचा होता, त्याने मी आईस्क्रीम काढून घेतले. सो तुम्ही बघू शकता मस्त टेस्टी टेक्स्चर आलेला आहे, खायलासुद्धा खूप मस्त टेस्टी लागत होती. नक्की ट्राय करून बघा हे प्रमाण वापरून. Bye bye.